हाय फ्रेंड, नमस्ते सर्वांना. Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण कापसाच्या दहा रुपयामध्ये खूप साऱ्या कापसाच्या वाती बनवणार आहोत. असं आपण दहा रुपयाचं एक पॅकेट आणतो, त्याच्यामध्ये खूप सारे कमी असतात. तर आपण हे आता दहा रुपयाचा मी कापूस आणला आहे. आपण दोन प्रकारच्या वाती करणार, याच्यामध्ये तेल वाती आणि फुलवाती करूया. तर इथे मी हा कापूस घेतला आहे आणि थोडंसं एक कच्चं दूध घेतलं आहे. तर आता आपण फुलवाती बनवायला घेऊया. पहिलं हा कापूस असा थोडं मोकळा करून घ्यायचा आहे. दोन तुकडे घेतले तसे करून आपण एकदम सुगंधी वाती करणार आहोत. थोडंसं हाताला दूध लावायचं आणि असं हे करून घ्यायची वात. थोडंसं असं पीळ घालून घ्यायचा. आता आपल्या या फुलवाती तयार झाल्या आहेत, ह्या मी बाजूला ठेवून देते. आता आपण लांबवाल्या तेलवाती करायला घेऊया. इथे मी अगरबत्तीची काडी घेतली आहे आणि थोडासा कापूस घेतला आहे. तर आपण असा ठेवून द्यायचा इथे. आणि आपण हे लाकडीच घ्यायचे काहीतरी. लाकड्यावर कसे गोल गोल फिरल्या जातात आणि पातळ वाती करायच्या. हे बघा, अजून एक दाखवते मी. एकदम थोडासा कापूस लागतो, पातळ घ्यायचा, जास्त जाड नाही घ्यायचा. त्याच्यामुळे वाती कशा छान अशा पातळी बनणार. सहज होणाऱ्या वाती आहेत ह्या. आपण टी व्ही बघायला बसतो, अशा गप्पा मारत बसतो, तेव्हा अशा पटपट करून घ्यायच्या. म्हणजे धावपळीच्या वेळेला आपल्या बरं पडतं, घाई घाई होणार नाही. ह्या मी अशा वाती करून घेतल्या. आता मी बाकीच्या पण सर्व अशा करून घेते. इथे आपल्या दोन्ही प्रकारच्या वाती तयार झाल्यात. ह्या फुलवाती केल्यात आणि ह्या तेल वाती आहेत लांब, खूप साऱ्या झाल्यात बघा, पाहू शकता. आता ह्या मी बाजूला ठेवते आणि ह्या वाती मी आता इथे तूप गरम करून घेतलं आहे. धावपळीच्या वेळेला आपल्याला कसं वाती करत राहायची जरूर नाही, पटकन घेतल्या आणि लावायच्या. आणि इथे आता मी हा भीमसेन कापूर घेतला आहे, तो त्यामध्ये तुपामध्ये बारीक करून घालून घ्या. त्याच्यामुळे मस्त असं एक सुगंध येतो कापूरचा. इथे आता कापूर घालून हे मिक्स केलं आहे तुपामध्ये. आता आपण या वाती घालून घेऊया.
आणि असं भिजून ठेवून द्यायच्या. इथे आता वाती भिजून घेतल्या आहेत मी तुपामध्ये छान अशा भीमसेन कापूर घालून. अशी आपण दोन वाती घ्यायच्या. निरंजनमध्ये मी लावून दाखवते तुम्हाला किती छान पेटतात त्या. सहज आणि सोपे आहे बनवायला एकदम. अशा प्रकारे दोन्ही तयार प्रकारच्या वाती आपल्या तयार झाल्या, त्या फुल वाती आणि या तेल वाती. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.